भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचा पराभव झाला. तो पराभव का झाला याची कारणं शोधली जात आहेत. सोपं आणि साधं कारण आहे की भाजपमधले वाद मिटवण्यात वरिष्ठांना अपयश आलंय. खरं तर त्यांना हे वाद मिटवायचेच नव्हते. कपिल पाटील निवडून आल्यानंतर ते कॅबिनेट मंत्री होतील आणि आपल्याला भारी पडतील. खरं तर मुंबईतल्या नेत्यांना मुंबईच्या बाहेरचं नेतृत्व कधीही मान्य होत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे यांना त्याच्यासाठी खूप संघर्ष करावा लागला, शेवटी बंड करावं लागलं आणि तेव्हा ते मुख्यमंत्री बनले. ही मुंबईची जी राजकीय मंडळी आहे ना, ते उर्वरित महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय नेत्यांना, म्हणजे त्याच्यामध्ये कितीही चांगली गुणवत्ता असो, त्या गुणवत्तेला ते किंमत देत नाही, त्यांना ते मागे ठेवण्याचा प्रयत्न करतात. इथे कपिल पाटील यांच्या बाबतीमध्ये तेच झालं. म्हणजे खरं तर भाजपमधले अंतर्गत वाद खूप मोठे होते. म्हणजे आता जो निकाल लागला ते आपण बघितलं तर भाजपच्या दोन्ही आमदारांच्या मतदारसंघामध्ये जे अपेक्षित लीड मिळायला पाहिजे होतं ते मिळालेलं नाही. दुसरा एक फटका बसला तो म्हणजे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचा. हे निलेश सांबरे हा विषय भाजपने केव्हाच संपवायला पाहिजे होता. त्याच्या सगळ्या फायली हे ढुंगणाखाली ठेवून उबवत बसलेत आणि त्याचा त्याच्या माध्यमातून राजकीय फायदा ते उठवत आहेत. म्हणजे खरं तर कारवाई कधीच व्हायला पाहिजे होती, पण कारवाई झाली नाही, कारवाई होणारही नाही. त्याच्यामागचं कारण असं आहे की त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक गोष्टी करता येतात आणि त्याच गोष्टी भाजपचे राजकीय नेते करतायत आणि त्याचे परिणाम असे झाले की भाजपचीच पार बेइज्जती झाली. केंद्रीय राज्यमंत्री जर पराभूत होत असेल आणि तोही त्या मतदारसंघात महायुतीचे पाच आमदार असताना, तर हा मतदारांनी किंवा इतर लोकांनी केलेला पराभव नाहीये, तर भाजप निर्णय घ्यायला चुकलेला आहे. म्हणजे वेळच्या वेळी जे निर्णय घ्यायला पाहिजे होते ते निर्णय घेतलेले नाहीत. म्हणजे तिथे जर अपक्ष उमेदवाराला दोन लाख एकतीस हजार मतं मिळतात आणि त्याच्यातली बहुतांशी मतं ही भाजपची खाल्ली जातात, हे सगळं दिसत होतं. म्हणजे भारतीय जनता पार्टीला आता काहीही अशक्य नाही आहे. पूर्ण देशाची राज्याची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहराज्यमंत्रीपद आहे. त्यामुळे सगळे पोलिसांचे रिपोर्ट, सी I डीचे रिपोर्ट, एस I टीचे रिपोर्ट त्यांच्याकडे येत असतात. जी गोष्ट सामान्य माणसाला माहिती आहे की निलेश सांबरे यांना उभं केल्यानंतर कुणबी समाजाची मतंही त्यांच्याकडे वळली जातील आणि त्यातली बहुतांशी मतं ही कपिल पाटीलची असतील आणि बाळ्यामामांना त्यांचा फायदा होईल. ही सगळी राजकीय गणितं सामान्य माणसाला माहिती होती, ती भाजपलाही माहिती होती, सगळे रिपोर्ट्स होते, तरी सुद्धा कुठलीही हालचाल केली नाही. म्हणजे निलेश सांबरेंना फॉर्म भरल्यानंतर थांबवायला पाहिजे होतं, की फॉर्म भरण्याच्या आधी थांबवायला पाहिजे होतं. देवेंद्र फडणवीस यांनी नुसता शब्द जरी टाकला असता तर ती माघार गेली गेली असती. मात्र उलट भाजपचे नेते, भाजपचे पदाधिकारी हे त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांना मतं मिळवून देण्यामध्ये त्यांचा पुढाकार होता. म्हणजे कपिल पाटील यांना मतदान होऊ नये याच्यासाठी जे प्रयत्न केले गेले त्याचा फायदा जो आहे तो बाळ्यामामा म्हात्रे यांना झाला. आणि बाळ्यामामा म्हात्रे आता पाच वर्ष यांच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटणार आहेत. कारण बाळ्यामामा म्हात्रे हे काही साधं व्यक्तिमत्व नाही आहे. त्यांनी सुरुवात केलेली फटाके फोडायला पाच वर्षामध्ये यांना अक्षरशः जेरीस आणतील आणि बऱ्याच विधानसभा मतदारसंघामध्ये आता महाराष्ट्रभर जे होणार आहेत तेच भिवंडी लोकसभेतील साही विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. कारण आकडेवारी जर बघितली तर त्याच्यामध्ये भाजप ही कुठेही दिसत नाही आहे. ज्या प्रकारे भाजपला मतदान व्हायला पाहिजे होतं, भाजपने ज्या प्रकारे प्रश्न हाताळले होते ते प्रश्न घेऊन लोकांच्या समोर जाताना भाजपचा उमेदवार विजयी होईल या दृष्टीने पाहायला पाहिजे होतं. मात्र इथे मात्र भाजपचा उमेदवार हा कसा पडेल हे भाजपनेच पाहिलं आणि म्हणूनच पूर्ण महाराष्ट्रावर त्या नऊ जागा आलेल्या आहेत. ह्या नऊ जागा ह्याही तिथल्या उमेदवारांच्या ताकदीवर आलेल्या आहेत. खरं तर त्यांनाही पाडण्याचा प्रयत्न झाला. हा जो पराभव आहे त्याचं जर विश्लेषण करायचं झालं तर भाजपानेच भाजपाचा केलेला दारुण पराभव असं याचं वर्णन करता येईल.